पासून अभिनंदन करतो. म्हणजे निवडू निवडणूक लढायच्या अगोदरच सात शिवसेनेचे नगरसेवक बिनविरोध निवडून आले, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे यामध्ये सहा लाडक्या बहिणी आहेत, मेजॉरिटी आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींचा जम जमाना आहे आणि लाडक्या बहिणी या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चमत्कार दाखवतील आणि जो विधानसभेत दाखवलेला आहे. कल्याण डोंबिवलीत देखील सहा शिवसेनेचे नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत आणि जळगावमध्ये देखील बिनविरोध निवडून आलेत. अनेक महापालिकांमध्ये शिवसेना भाजपा युतीचे अनेक नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. मी त्यांचं सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. ठाण्यामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच झालं काय
हो.
एवढे लोक बिनविरोध आलेत. ठाणेकरांनी एक प्रकारे एक काय म्हणतो त्याला, श्री गणेशा केलेला आहे. विजयाची सुरुवात ठाण्याने केलेली आहे आणि म्हणून ठाणे महापालिकेवर महायुतीचा फग भगवा जो धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी फडकवलेला आहे तो महायुतीचा भगवा येत्या पंधरा तारखेला फडकणार यामध्ये कुठलीही शंका बाळगण्याचं कारण नाही आणि त्यामुळे त्याचीही नांदी आहे.
तर आज सात नगरसेवक बिनविरोध तर आलेलेच आहेत.
सात म्हणजे सत्ता असेल ना?
सोळा तारखेचं चित्र कसं असेल?
सोळा तारखेला मी सांगितलं ना की यामध्ये शंभर प्लस शिवसेना भाजपा युतीचे नगरसेवक ठाण्यामध्ये निवडून येतील आणि पूर्ण या ठिकाणी क्लिअर मेजॉरिटी, थम्पिंग मेजॉरिटी ठाण्यामध्ये शिवसेनेला शिवसेना भाजपा युतीला मिळेल. कारण ठाणे हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या ठाण्यावर प्रचंड प्रेम केलं. ठाण्याच्या विकासामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी देखील ठाण्यावर प्रेम केलं आहे. त्यामुळे ठाणेकर आणि शिवसेना हे समीकरण गेल्या अनेक वर्षाचं आहे.
सर, अ, फ- केवळ ठाणे आणि
आणि कल्याण डोंबिवलीत देखील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची जी काही व्यूहरचना आहे त्या माध्य माध्यमातून देखील तिकडेही बिनविरोध झाले. तिकडे भारतीय जनता पक्षाचे देखील बिनविरोध झाले. अनेक ठिकाणी हे बिनविरोध नगरसेवकांची संख्या मोठी आहे.
अ, कल्याण डोंबिवली आणि
आणि काही लोक म्हणतात हे बिनविरोध हे काय नवीन फॉर हे, तर ज्या ठिकाणी विरोधी पक्षातल्या लोकांना विश्वास असतो, खात्री असते की या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून येणार, जिंकून येणार कामाच्या जोरावर, त्या ठिकाणी लोक इतर पक्षाचे माघार घेतात आणि बिनविरोध होते. त्यामुळे त्यांना त्याचं काम जे आहे आमच्या उमेदवाराचं, हे काम तिथं बोलतं आणि कामामुळे त्याची कामाची पोचपावती अशा प्रकारच्या बिनविरोध येण्याने सिद्ध होते.
सर, पराभवाच्या भीतीने कुठेतरी
सर
या माघार घेतलेल्या असं वाटतं.
पराभवाची भूमिका भीती वगैरे ठीक आहे, परंतु शेवटी जिंकण्याची खात्री असावी लागते, विश्वास असावा लागतो आणि त्यामुळे महायुतीने जे केलेलं काम जे आहे हे सर्वश्रुत आहे. त्या वॉर्डामध्ये माहीत असतं कोण जिंकणार आहे, जनता कोणाच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे अशा प्रकारे बिनविरोध होण्याचा जो काही प्रकार आहे, बिनविरोध होण्याची संख्या जी जास्त आहे ती वाढते.